नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
वाकुर्डे बुद्रुक योजनेसाठी चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. वाकुर्डे बुद्रुक योजनेसाठी शुक्रवारपासून चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. शनिवारी खिरवडे व हातेगाव पंप हाऊस सुरू होणार आहे. दरम्यान वाकुर्डे योजनेच्या पाण्याचे योग्य नियोजन करून सर्व मध्यम प्रकल्प व तलाव भरून घ्यावे, अशा सूचना आमदार सत्यजित देशमुख यांनी केल्या. वाघवाडी तालुका वाळवा इथं वारणा डावा कालवा कार्यालयात आमदार सत्यजित देशमुख यांनी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यानंतर कालव्यात पाणी सोडण्यात आलं. वाकुर्डे बुद्रुक योजनेसाठी चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग शुक्रवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरू करण्यात आला. खिरवडे व हातेगाव येथील पंप हाऊस सुरू होऊन पाणी करमजाई धरणात येईल. करमजाई धरण भरून पुढे पाणी रेठरे धरण, कारवे, ढगेवाडी, शिवपुरी, जकराईवाडी, सुरुल, ओझर्डेपर्यंत पीडीएनमधून मायनरला पोहोचेल. बैठकीत पंधरा दिवसांचं पाण्याचं योग्य नियोजन करा, तोरणा ओढ्यातून पाणी खाली येईल अशा पद्धतीचं योग्य नियोजन करा, शेतकऱ्यांना त्रास होता कामा नये, अशा सूचना आमदार सत्यजित देशमुख यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी वारणा डावा कालवा कार्यकारी अभियंता नितीश पोद्दार, उपअभियंता सतीश पाटील, उपअभियंता गुरु महाजन आदी उपस्थित होते. सध्या वीज निर्मिती केंद्रातून एक हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. तसेच वाकुर्डे बुद्रुक योजनेसाठी शुक्रवारी डाव्या कालव्यात दोनशे क्युसेकनं पाणी सोडण्यास सुरुवात केली. त्यामध्ये हळूहळू वाढ करून तीनशे क्युसेकपर्यंत विसर्ग करण्यात येणार आहे.